तुमच्या माझ्या लेकरासाठी उभा राहणार पस्तीस किलोचा अडीच एकराचा न मॅनेज झालेला नेता म्हणजे कोण? या मनोज दादानं तुमच्या माझ्या भेटीसाठी आज वेळ काढलाय. अक्षरशः जीव हातावर धरून ही माणूस महाराष्ट्र पिंजून काढतो. एक लक्षात घ्या, काळ असा होता की मनोज दादानं बोट करायचं आणि ती वस्तू सरकारनं त्याला द्यायची, पण तुमच्या माझ्या लेकरासाठी तो मॅनेज झाला नाही. त्यामुळे मनोज दादांनी सकाळपासून एकच आवाहन केलंय. ते काय आवाहन आहे एक लक्षात घ्या. न भूतो न भविष्यती असा लढा आपण उभा केला. तो लढा आपल्याला नेटाला न्यायचा आहे, शेवटच्या टप्प्यात आहे, आता माघारी यायचं नाही. परंतु आता ही अटीतटीची लढाई आपल्याला निकरानं लढावी लागणार आहे. तुमच्या माझ्या मोबाईलमध्ये कमीत कमी पाचशे हजार तर नंबर आहेत भैया, पाचशे हजार नंबर आहेत. आजपासनं मेवना असेल, साडू असेल, युवाई असेल, जावाई असेल, मिवणी असेल, जी कोण पाहुणा रावळा आहेत त्या सगळ्या पाहुण्या रावळ्याला कमीत कमी एका माणसानं शंभर लोकांना दररोज फोन करायचा आणि म्हणायचा सत्तावीस तारखेला आपल्याला मुंबईला निघायचं आहे आणि एकोणतीस ऑगस्टला मुंबईलाच जायचं आहे. एक वेळ अशी आली पाहिजे, दररोज शंभर, अजून वीस दिवस आहेत, दोन हजार लोकांना फोन जाऊ शकते. तर मी काय म्हणतोय, दोन हजार, एक माणूस दोन हजार. आपली घोषणा काय आहे? एक मराठा. तसं आता आपल्याला त्या लाखो लोकांना आपल्याला संपर्क करावा लागणार आहे. सरकार आपल्याला देत नाहीये. मला सांगा, अंतरवली सराटीला क्रूर आणि अमानुषाचा लाठी हल्ला झाल्यानंतर हा मर्द मराठा आपल्या बाजूने उभा राहिला. शिंदे समिती गठीत झाली. शिंदे समिती गठीत झाल्यानंतर सरकारी दप्तर उघडली गेली आणि सरकारी दप्तर उघडल्यावर त्याच्यामध्ये एक नाही दोन नाही असे अठ्ठावन्न लाख मराठा हेच कुणबी आहेत आणि कुणबी हेच मराठा द्यायचे पुरावे सरकारच्या दप्तरात सापडले, सरकारच्या. आणि ते काढले कुणी? म्हणजे एक लक्षात घ्या, आजपर्यंत पुढारी आले, आजपर्यंत नेते आले, त्यासाठी तुम्ही सतरंजा टाकल्या, तुम्ही त्याच्यासाठी बॅनर लावले, तुम्ही त्याच्यासाठी पत्रवाळ्या उचलल्या, पण तुमच्या लेकराचं कल्याण करण्यासाठी एकही पुढारी आला नाही. तुमच्यासाठी आला कोण? मनोज दादा जरांगे पाटील. एक लक्षात घ्यायचं आहे, आता आपल्याकडे राहिलेत वीस दिवस. एक मिनिट हा घेतोय, सगळ्यांची मीटिंग आहे, दोनच मिनिट थांबा. शेवटची एकच गोष्ट सांगतो, मनोज दादांनी सांगायला लावलेली, ही लढाई अटीतटीची आहे. उद्या या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा इतिहास लिहिला जाणार आहे. त्या मराठा आरक्षणाच्या इतिहासाचं पुस्तक कधीतरी तुमच्या नातवाच्या, तुमच्या पंतूच्या हातात जाणार आहे. त्यावेळेस तुमची दाढी पांढरी झाली असेल, केस पांढरी झाली असतील, त्यावेळेस तुमचा नातू, तुमचा पंतू, तुमचं पोरग तुमच्या अंगा खांद्यावर खेळणार आहे. ज्यावेळेस ते तुमच्या अंगा खांद्यावर खेळणार आहे तेव्हा कधी कधी तुम्हाला ते आरक्षणावर प्रश्न विचारणार आहे. आरक्षणावर प्रश्न विचारत असताना ते पुस्तक वाचता वाचता कधीतरी त्याला प्रश्न पडणार आहे आणि ती प्रश्न पडल्यानंतर तुमच्या थरथरत्या हाताला धरून तो नातू पोरगा तुमचा पंतू तुम्हाला प्रश्न विचारणार आहे की ज्यावेळेस एकोणतीस ऑगस्टला अडीच एकरवाला पस्तीस किलोवाला कधी न मॅनेज झालेला मनोज जरांगे पाटील ज्यावेळेस मुंबईच्या दौऱ्यावर तुमच्या माझ्या लेकराचं कल्याण करण्यासाठी गेला होता, त्यावेळेस बापा बापा आजी आजी तू काय करत होता?
गेला होता का?
त्यावेळेस तुम्हाला तुमची छाती फुगवता आली पाहिजे, थरथरता हात सुद्धा मजबूत धरता आला पाहिजे आणि त्या थरथरत्या हातानं आत आत्मविश्वास घेऊन तुम्हाला सांगता आला पाहिजे, ज्यावेळेस अडीच एकरवाला पस्तीस किलोवाला मनोज जरांगे पाटील तुझ्या माझ्या आरक्षणासाठी लढत होता, त्यावेळेस मी उसाला खत टाकून घेतलं होतं, ऊस बांधून घेतला होता, जरशा गायच्या धाराची व्यवस्था केली होती, वैरणीची व्यवस्था केली होती आणि या मनोज जरांगे पाटलांबरोबर मी खांद्याला खांदा लावून मुंबईच्या दिशेने कूच केली होती. हे सांगायचं असेल तर तुम्हाला खावं लागेल, सगळी कामं उरकावी लागतील. कोरोनामध्ये दोन वर्ष दादा जे जाग्यावर थांबलं होतं तेव्हा आपण सगळं सहन केलं. आता ही तीच निकराची लढाई आपल्या समोर आहे. गावागावातलं नियोजन आता मंगळवेढा तालुका आहे, मोहोळ आहे, माळशिरस आहे, अक्कलकोट आहे, बार्शी आहे, करमाळा आहे, सगळ्यांनी उत्तर सोलापूर आहे, दक्षिण सोलापूर आहे, माढा आहे, ह्या सगळ्यांनी गावागावाचं नियोजन करायचं आहे, वाड्या वस्त्याचं नियोजन करायचं आहे. मनोज दादांनी सांगितलंय, आपल्यातले जे श्रीमंत मराठे आहेत, पहिल्यांदा नाव घेतेत वकिलाचं, पुन्हा घेते डॉक्टरचं आणि तिसऱ्यांदा घेते शिक्षकाचं, आणि या तिघाच्या गाड्या कावळ्यानवरनं घाण करून म्हणून झाकून ठेवलेल्या असतात असं म्हणणं आहे आणि वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळं मी वकील आहे, माझ्या वकील बांधवांना मी हात जोडून विनंती करणार आहे. डॉक्टर मंडळी असतील डॉक्टर मंडळींना हात जोडून विनंती करतो, शिक्षक मंडळी असतील शिक्षक मंडळींना हात हात जोडून विनंती करतो. शिक्षणाचं आरक्षणाचं महत्व तुमच्याशिवाय दुसऱ्या कुणाला माहित नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये आरक्षणाला महत्व आहे आणि ते आरक्षण तुम्हाला मला माहिती आहे. हात जोडून कळकळीची विनंती आहे, घरातनं एक गाडी, मग ती चार चाकी असेल दोन चाकी असेल, ही निघाली पाहिजे. कुणाच्या संघटना असतील, कुणाचा पक्ष असेल, सत्तेत असेल, विरोधात असेल, तुम्हाला जर तुमच्या आईबापाची तुमच्या जातीची चाड असेल, आजपर्यंत हा मराठ्यांचा दैदिप्यमान आणि गौरवशाली इतिहास आहे. मराठ्यांचं तेच रक्त आपल्या नसामध्ये आपल्या धमन्यांमध्ये वाहत आहे. या महाराष्ट्रामध्ये घोड्यांच्या टापांचाही आवाज न येता कित्येक सल्ले कित्येक किल्ले या मराठ्यांनी आमुष्या असेल पौर्णिमा असेल सर केले आणि तोच आरक्षणाचा किल्ला आपल्याला आता सर करायचा आहे. तुम्ही या सगळ्यांनी हातभार लावल्याशिवाय आणि मावळे होऊन आपण सोबत उभं राहिल्याशिवाय ही किल्ला सर होणार.
मागच्या वेळेस आपण मुंबईवरनं तसंच महागारी आलो, यायला नाही पाहिजे होतं, हे गैरसमज लोकांच्या मनातनं काढून टाका. एकोणीसशे सदुसष्टला मिळालेलं ओबीसीचं आरक्षण एकोणीसशे सदुसष्ट नंतर समजा ही आरक्षण म्हणजे ही खुली आहे, आरक्षण एकोणीसशे सदुसष्टला दिल्यावर ही दोन्ही दरवाजा सदुसष्टला बंद केलं होतं. सदुसष्ट नंतर ही दरवाजा एकोणीसशे एक्क्याण्णवला एकदा उघडलं. जी जाणकार आहे ती त्यांना बी सांगतो, जी जाणकार नाही ती इकुरक्यात परवा दिवशी सांगितलंय, इकुरक्याची माणसं आहे तिथं. एक्क्याण्णवला उघडलं, एक्क्याण्णवला बंद झालेलं दार दोन हजार एकला उघडलं, दोन हजार एकला बंद केलेलं दार दोन हजार बाराला उघडलं. आणि या प्रामाणिक संघर्ष योद्ध्यामुळं दोन हजार बारा साली उघडलेलं बंद केलेलं हे आरक्षणाचं दार आपण मागच्या वेळेस वाशीतनं येताना कुलूप काढून कडी काढून उघडून आलोय. त्या वाशीतनं माघारी येताना आपण शिंदे समितीची मुदतवाढ घेतली होती आणि त्यानंतर शिंदे समितीनं शासनाला त्या ठिकाणी प्रस्ताव सादर केला. त्या प्रस्तावामध्ये मराठा समाज हाच कुणबी आहे आणि कुणबी हेच मराठे आहेत, हे जे एक नाही दोन नाही अठ्ठावन्न लाख पुरावे या शिंदे समितीनं सरकारकडे जमा केले, सुपूर्द केले. त्यामुळे आता आपल्याला आधार आहे. आता जी कुलूप काढले, कडी काढली आहे, ती दरवाजा आता आपल्याला उघडायचा आहे आणि आज जाऊन बसायचा आहे. जोपर्यंत मनोज जरांगे पाटील उठ म्हणत नाहीत आणि मनोज जरांगे पाटील माघारी फिरा म्हणत नाहीत तोपर्यंत एकाही मराठ्यांना फिरायचं नाही. फिरणार का? आता कुठे जायचं? आता कुठे जायचं? एक मराठा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. जय जिजाऊ, जय शिवराय.